की नाही, हे माझं हे माझं हां माझं चुकलंय, I accept it.
हे प्राजक्ता फुलवंती फुलवंती माज, एवढीच मला फक्त तिला आठवण करून द्यायला लागली.
म्हटलं का पण असं का म्हणते? मी खोदून खोदून विचारलं, का असं म्हणालात तुम्ही, म्हणजे तुम्ही का फुलवंती असू शकत नाही? अहो माज कुठून आला चेहऱ्यावर?
नितीन सर गेल्यानंतर पहिली फिल्म जी कुठली झाली आहे एन डी स्टुडिओमध्ये तर ती फुलवंती आहे.
नाच शिकले जरी असले तरी देखील स्टॅमिना मी गमावला होता. जेव्हा मी मुंबईत शिफ्ट झाले आणि रोजचा रियाज सोडला, अभिनेते झाले की आळशी होतात माणसं. <laughs>
एकतर पद्मविभूषण बाबासाहेब पुरंदरेंनी लिहिलेल्या कादंबरीवर आधारित आहे, त्यामुळे तुम्ही असंच हलकं फुलकं गंमत जमत करत कॉमेडी फिल्म नाही बनवतात.
अहो चुकीची कादंबरी निवडली तुम्ही, तुम्ही कशा काय फुलवंती असू शकता? तेव्हा माझं असं हृदय बंद पडलं. <laughs> का म्हणलं हे का म्हणतात असे?
प्रवीण मला बोलला होता की दादा मुळशी पॅटर्न दोन करायचा आहे, रेडी राहा. तर मी आणि मला ॲक्च्युली फोन केला तर म्हणला दादा स्क्रिप्ट काय झालंय? बरं त्यांनी फुलवंती सांगितलंच नाही, स्क्रिप्ट काय झालंय ऐकायला ये दादा. मी म्हणलं हो ऐकूया. बरं फुलवंती हे बोललाच नाही तो. त्यामुळे मी आलो, हे खरं आहे हा, हे मी मला आज पहिल्यांदा बोललो असं वाटतंय, हे मी बोललो नाही, पण मी आलो ते मी मुळशी पॅटर्न दोन ऐकायला येतोय अशाने आलो आणि त्यांनी फुलवंती ऐकवलं मला.
सरप्राईज होतं म्हणजे तुमच्यासाठी. हाय, हॅलो, नमस्कार. मी पियुषा. स्वागत आहे आपल्या डिजिटल प्रभातमध्ये. नृत्याच्या सुंदर आविष्काराने सर्वांनाच भुरळ घालणारा एक चित्रपट म्हणजेच फुलवंती येत्या अकरा ऑक्टोबरला आपल्या भेटीला येणार आहे आणि फुलवंतीची टीम आपल्यासोबत आहे. खास बातचीत आपण आज त्यांच्याशी करणार आहोत. तुम्हा सर्वांचंही मनपूर्वक स्वागत डिजिटल प्रभातमध्ये. सुरू कोणापासून करूयात?
तुम्ही ठरवा.
अ, सर, आपला जो मूवी येतोय आता नवीन मराठीमध्ये, आपण पाहतो की नवनवीन प्रयोग होत अस- असतात नेहमीच, तर फुलवंती हा जो चित्रपट आहे तर तो कोणता की पॉईंट होता की तुम्ही त्या प्रोजेक्टसाठी लगेच डन केलं?
भूमिका व्यंकटध्वरी नरसिंहशास्त्रींची जी भूमिका मला स्नेहल तरडे आणि प्रवीण तरडेंनी ऑफर केली, पहिले पहिलं त्यांनी अप्रोच केलं होतं मला, प्राजक्ताशी माझी नंतर भेट झाली. सो ती फुलवंती करणारी एवढं माहिती होतं. सो ती भूमिका ती ऐकली आणि बेसिकली त्यांचा कॉल आला तेव्हाच ठरलं की आपण करणार आहोत, कारण आम्ही करतोच एकत्र सिनेमा. पण भूमिका ऐकली आणि मग असं वाटलं की या हे, कारण मला अजूनही आठवत आहे की त्याच्या जस्ट एक महिना आधी प्रवीण मला बोलला होता की दादा मुळशी पॅटर्न दोन करायचा आहे, रेडी राहा. तर मी आणि मला ॲक्च्युली फोन केला तर म्हणला दादा स्क्रिप्ट काय झालंय? बरं त्यांनी फुलवंती सांगितलंच नाही, स्क्रिप्ट काय झालंय ऐकायला ये दादा. मी म्हणलं हो ऐकूया. बरं फुलवंती हे बोललाच नाही तो. त्यामुळे मी आलो, हे खरं आहे हा, हे मी मला आज पहिल्यांदा बोललो असं वाटतंय, हे मी बोललो नाही, पण मी आलो ते मी मुळशी पॅटर्न दोन ऐकायला येतोय अशाने आलो आणि त्यांनी फुलवंती ऐकवलं मला.
सरप्राईज होतं म्हणजे तुमच्यासाठी. तुमच्यासाठी ते सरप्राईजिंग होतं.
सरप्रायझिंग नाही नाही कारण प्रवीणला मी आता गेले I mean वीस वर्ष ओळखतो यार, त्यामुळे मला प्रवीणनी काही करणं सरप्रायझिंग माझ्याकरता नसतं. <laughs> असं की ओके ठीक आहे, कारण मला अगदी खात्री की त्याच्या डोक्यातही आलं नसेल की आपण मुळशी पॅटर्न टू बोललो होतो आणि आपण फुलवंती सांगितलं सुद्धा नाही, हे काहीच त्या डोक्यात नसणार आहे, त्या गावी नसणार आहे. हे मला आणि मी काही बोलायलाही जात नाही, अरे तुम्ही मला हे सांगितलं होतं ते सांगितलं होतं असंही पण नाही. मला असं की अच्छा ओके हो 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 ठीक आहे. पण मी ऐकली अख्खी script and I was like की it's fabulous यार. मग मी ऑफिसला पोहोचलो तेव्हा मला विशाल चांदणींनी सांगितलं की दादा फुलवंतीच आहे.
म्हणजे कुठलाही सेकंड थॉट आलाच नाही की करूया नको?
नाही, ह्यांच्याबरोबर काम करताना युजली सेकंड थॉट नसतोच कधी मनामध्ये. आणि स्क्रिप्ट ऐकल्यावरती स्क्रिप्टमध्ये कुठलीच फॉल्स नोट नव्हती की हे थोडं दुरुस्त करूया की हे बरं नाही वाटत वगैरे, असं काहीच नव्हतं. स्नेहलनी नरेट केलं होतं तेव्हा आणि it was just flawless.
आमच्या प्रेक्षकांना ऐकायला आवडेल की किती चॅलेंजिंग तो रोल होता तुमच्यासाठी, तयारी कशी?
So चॅलेंजिंग माझ्यासाठी चॅलेंजिंग एवढं होतं की ज्या पद्धतीने तो ती भूमिका करण्याचा मी प्रयत्न करणार होतो तर ती सेटवरती दिग्दर्शकाच्या गळी उतरवणं हे चॅलेंज नको व्हायला, ही एकच मनात भीती होती. कारण अग्रेश अग्रेसिव्ह भूमिका मी ज्या आत्तापर्यंत केल्या आहेत ते अग्रेशनची सवय आहे. म्हणजे प्रवीणनी पण माझ्याबरोबर आधी दोन देऊळबंद, हंबीरराव हे चित्रपट केले, त्यामुळे त्याला त्या अग्रेशनची सवय आहे. स्नेहल पहिल्यांदा माझ्याबरोबर काम करणार एक दिग्दर्शिका म्हणून, तर पण ती दोन्ही आधीच्या ह्याच्या सेटवरती होती, त्यामुळे तिलाही ती माझ्या अग्रेसिव्ह अभिनयाची सवय आहे. सो व्यंकटध्वरी नरसिंहशास्त्री करताना सुद्धा त्यांच्या डोक्यात एक की दादा आला की अशा पद्धतीचं काहीतरी करणार आहे हे असेल, आणि ते जर का त्या इमेजला पकडून बसले तर मला त्याला जे सॉफ्टर नोटवरती न्यायचं आहे किंवा थोडं अनकन्व्हेन्शनली करायचं आहे की जे कदाचित सेटवर करताना तेवढं वा वा असं वाटणार नाही, पण ते नंतर डब झाल्यानंतर जेव्हा तुम्ही सीनमध्ये बघाल तेव्हा असं वाटेल की आई शपथ मस्त वाटतंय अरे, तर ते त्यांच्या तेव्हा पचनी पडेल का, एवढी एक मनात एक काही टक्के भीती सुरुवातीला होती. पण पहिल्या दिवशी सेटवरती मी एक सीन दिल्यानंतर वी मला ते चॅलेंज नव्हतं कधी, ते आव्हान नव्हतं, कारण त्यांना दे दे ॲक्सेप्टेड it खूप आरामात की ओके हां हा असा अप्रोच करतोय तर ठीक आहे. असं कधी बोलणं नाही झालं आमच्यात, पण ते काही बोलत नव्हते त्यावरती की नाही हे तू काय करतोयस मला काहीच कळत नाही असं वगैरे ती कधीच बोलली नाही. <laughs> आणि मग मला सारखी ओके हिला आवडतंय मग ठीक आहे, मग आता ह्यांना आवडतंय म्हटल्यावर आता मग कुठला चॅलेंज नाही होला, आता मी मला छान पद्धतीने नेऊ शकतो. फक्त माझं भाषा किंवा माझ्या ज्ञानात कुठे काही कमी पडलं त्या काळाबद्दलच्या, त्या पात्रांबद्दलच्या, त्यांच्या बोलीविषयी जर का माझं काही चुकत असेल माझं इंटोनेशनमध्ये वगैरे, तर तिकडे ते मला दुरुस्त करत होते आणि ते चांगलं म्हणजे ते होते. कारण स्नेहलचा अभ्यास खूप दांडगा आहे भाषेवरचा त्या काळातल्या सुद्धा, आणि वेदांचा वगैरे तिने खूप अभ्यास केलेला आहे. I think P H D पण आहे तुझ्याकडे नाही?
पीएचडी नाहीये, काहीतरी तू सांगितलं.
पण तिकडे मार्गक्रमण चालू आहे.
अच्छा ओके. पण म्हणजे त्या लेवलला ती जाऊ शकते इतका तिचा अभ्यास आहे, संस्कृत भाषेवर तिचं प्रभुत्व आहे चांगल्यापैकी. सो अशा महापंडिताचा अभिनय करत असताना ती सेटवर दिग्दर्शिका म्हणून असणं ही एक ॲक्च्युली कुठलंही आव्हान नव्हतं किंवा चॅलेंज नव्हतं, खूप सुरक्षित वाटत होतं की ओके ही कुठे चुकू देणार नाही त्या बाबतीत आपल्याला.
खऱ्या आयुष्यामध्ये तुम्ही जसे आहात आणि तुम्ही जी आता भूमिका साकारत आहात तर सिमिलॅरिटी काय वाटली?
सगळं सिमिलर आहे, सगळं सिमिलर. मला असं वाटतं जे कॅरेक्टर आता खूप मुळात अस्तित्वात नसेल ना, जर का की एक फिक्शनल कॅरेक्टर, काल्पनिक भूमिका ज्याला आपण म्हणतो, ती साकारताना तुम्हाला स्वतःच्या पर्सनॅलिटीचं काहीतरी कुठला तरी अंश त्याला द्यावा लागतो. खूप लोक म्हणतात की कॅरेक्टरमधनं काय शिकलात, मला कळतच नाही की ॲक्टर्स म्हणतात मी हे शिकलो याच्यानं. अरे जी गोष्ट मुळात अस्तित्वातच नाही आहे त्याकडनं तुम्ही काही शिकू कसे शकता? एका कलाकाराचं त्याचा मूळ धर्म असतो की तुम्ही तुमच्या पर्सनॅलिटीचा एक अंश त्या कॅरेक्टरला द्यायचा असतो, की जे दिल्यानंतर लोकांनी पाहिल्यावर असं वाटलं पाहिजे की ही भूमिका म्हणजे हाच आहे, की हाच शास्त्रीय आहे.
बरोबर.
कारण तुमच्या स्वतःच्या पर्सनॅलिटीचा एक अंश तुम्ही त्याला दिलाय. तुम्ही ॲक्च्युली कॅरेक्टरकडनं काही घ्यायचं नसतं, मला असं वाटतं. तुम्ही कॅरेक्टरला खूप काही द्यायचं असतं, ती तुमची जबाबदारी असते एक कलाकार म्हणून.
खरं तर मराठीतील आपण बिग बजेट सिनेमा असं म्हणू शकतो याला. सेटवर बऱ्याच गमती जमती देखील होत असतात. एखादा किस्सा सांगता येईल तुमच्या दोघांमधील?
नाही, अशा गमती जमती अशा करायला स्कोप नव्हता, कारण खूप कठीण सिनेमा होता. नाही, स्ट्रिक्टपेक्षा जरा खूप कठीण होता आणि खूप जबाबदारीने करण्याचा सिनेमा होता एक. कारण तुम्ही पेशव्यांच्या दरबारामध्ये जेव्हा अख्खा सीन तुमचा इंटरव्हल आणि क्लायमॅक्स घडतोय तेव्हा कुठेही तुम्ही हिस्टॉरिकली सुद्धा आणि टेक्निकली सुद्धा कुठे ग चुकू नाही शकत, चुकीचं काही निर्णय घेतला नाही जाऊ शकत, अभिनयात सुद्धा, दिग्दर्शनात सुद्धा, कुठल्याही बाजूनी. सो कुठल्याही अंगाचा नीट अभ्यास करूनच करण्यासारखा सिनेमा होता. त्यामुळे करताना खूप काळजीपूर्वक प्रत्येकाने आपल्या कामावर फोकस करणं गरजेचं होतं, कारण प्रत्येकाने आपापली बाजू नीट सांभाळणं खूप गरजेचं होतं. त्यामुळे सेटवरती आमचं तशी थट्टा मस्करी गंमत जम्मत करीत, कारण खूप जबाबदारीने करण्याचा सिनेमा आहे. एकतर पद्मविभूषण बाबासाहेब पुरंदरेंनी लिहिलेल्या कादंबरीवर आधारित आहे, त्यामुळे तुम्ही असंच हलकं फुलकं गंमत जम्मत करत कॉमेडी फिल्म नाही बनवतात. सो त्यामुळे तिकडे नव्हतंही काही स्कोपच नव्हता असं काही मजा गंमत वगैरे. नंतर आता आता आम्ही खूप मज्जा करतोय, बाई बाईंची मस्करी थट्टा करण्यात मला खूप मजा येते आता.
हो, तो खूप मज्जा करतो, तो खूप मज्जा करतोय.
<laughs>
ॲक्च्युली सगळीच टीम ना, म्हणजे कलाकार असतील, तंत्रज्ञ असतील, सगळीच टीम खूप पॅशनेटली काम करणारे लोक आहेत, खूप डेडिकेटेडली काम करणारे लोक आहेत. त्यामुळे सेटवरती कामाव्यतिरिक्त असा टाइमपास, बसलेत सगळेजण गप्पा मारलेत, असं सेटवरती कधीच झालं नाही कुणाकडूनच. तो एक सीन. आणि मगाशी तू विचारलं काय चॅलेंजिंग होतं, तर दादानी ते मेन्शन नाही केलं, पण मी आवर्जून हे मेन्शन करेन. या चित्रपटात दादाला पखवाज वाजवायचा होता आणि माझं असं होतं डोक्यामध्ये की आता पखवाज वाजवायचा आहे, उत्तम वाजवायचा आहे, तर मला ना हे घ्यायचं नव्हतं क्लोज, वेगळ्या ज्यांचे ॲक्च्युअल पखवाज जे वाजवू शकतात त्यांचे क्लोजअप घ्यायचे नव्हते, किंवा निदान बॉडी लँग्वेज तरी थाप देणं, ती बरोबर त्या लय तालामध्ये ती थाप पडली पाहिजे, इतकं बेसिक नॉलेज तरी दादाला असावं असं मला वाटत होतं.
बरं. बरोबर.
आणि सिनेमा सुरू व्हायच्या आधी एक, एक महिनाभरच अवधी असेल, तर आमचे जे संगीतकार आहेत अविनाश विश्वजित, तर विश्वजित जोशी सरांना सांगितलं की मी प्लीज दादाकडे कोणीतरी पखवाज शिकवायला कोणीतरी पाठवू शकाल का?
तर त्यांनी एका गुरूंना पाठवलं आणि मला दादाचं हे फार कौतुक वाटलं की त्याचं वेगळं कुठलं तरी शूट चालू होतं, कुठल्या तरी सिरियल किंवा वेबसिरीज होती. ते शूट संपल्यानंतर ते दोघंजणं तासभर तिथे रियाज करायला आणि शिकायला बसायचे आणि महिनाभर त्यांनी अत्यंत सिन्सिअरली पखवाज शिकला आणि इतका चांगला शिकला तो, म्हणजे आम्हाला पण अपेक्षित नव्हतं. आम्हाला क्लोज घेण्याची गरज नाही लागली, तो करेक्ट वाजवत होता.
अरे वा.
म्हणजे असं तिथे आणि सेटवरती होते लोक जे पखवाज ॲक्च्युली
सिनेमाच्या निमित्ताने आपण म्हणू शकतो नवीन कला आत्मसात झाली.
आणि आम्हाला पण ही सिन्सिरिटी केवढी मोठी आहे की एका महिन्यामध्ये त्या भूमिकेला न्याय देण्यासाठी एवढं एक वेगळी कला शिकणं आणि ती व्यवस्थित दाखवता येईल इतपत ती शिकणं, हे काय म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये कमेंडेबल.
बरोबर. नाही रे.
कमेंट.
कमेंडेबल आहे.
खरं तर ही जी कादंबरी आहे ती आता चित्रपट रूपामध्ये येते, तर हा जो सर्व सेट आपण जो म्हणतो पेशवेकालीन तो दरबार असेल, जे डिटेलिंग असतात, तर त्यासाठी कशी मेहनत घेतली आणि संपूर्ण शूटचं जे शेड्यूल होतं तर ते किती दिवसांचं होतं?
शेड्यूलबद्दल हे आमच्या निर्माती <laughs> त्या बोलतील. सेटवरती डिटेलिंग हे आमचे कला दिग्दर्शक एकनाथ कदम आहेत आणि ते स्वतः नितीन चंद्रकांत देसाई यांचे शिष्य आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांनी आम्ही शूटसुद्धा एन डी स्टुडिओमध्ये केलेलं आहे. तर नितीन सर गेल्यानंतर पहिली फिल्म जी कुठली झाली आहे एन डी स्टुडिओमध्ये तर ती फुलवंती आहे. त्यामुळे एकनाथदादांसाठी ही एक खूप भावनिक गोष्ट होती की त्यांच्या सेट त्यांना सेट रंगवायचे होते, ही त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. त्यामुळे त्यांनी आणि त्यांच्या टीमनी म्हणजे अत्यंत मन लावून अत्यंत कष्ट घेऊन खूप डिटेलिंगमध्ये सेट तयार केलेले.
नक्कीच. आपण खरं तर या चित्रपटाची फुलवंती म्हणजेच आपली सर्वांची लाडकी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिच्याशी देखील तिचा एक्सपिरियन्स कसा होता हे जाणून घेणार आहोत. प्राजक्ता, आम्ही ट्रेलर पाहिला, अक्षरशः नजर हटत नाही तुझ्याकडून. सो तुझ्यासाठी हा जो रोल आहे त्याला जस्टिस देणं किती चॅलेंजिंग होतं?
अभिनेत्री म्हणून मला तितकं चॅलेंजिंग नाही वाटलं. परत गश्मीरच्या मताशी मी अतिशय सहमत आहे की ते कलाकाराचं काम आहे, त्याच्यासाठी काम करणं, भूमिकेसाठी तयारी करणं वगैरे वगैरे. नाचासाठी मला थोडा रियाज करायला लागला. नाच शिकले जरी असले तरी देखील स्टॅमिना मी गमावला होता जेव्हा मी मुंबईत शिफ्ट झाले आणि रोजचा रियाज सोडला. अभिनेते झाले की आळशी होतात माणसं. <laughs> नाचात एक साधना लागते, सातत्य लागतं. ते गेलं की मग स्टॅमिना जातो, इस्पेशली भरतनाट्यममध्ये. त्यासाठी मला जरा रियाज करायला लागला. एक दीड महिना मी रोज भरतनाट्यम नाचत होते.
साधारण किती वेळ द्यायचीस तू दिवसात?
एक दीड तास द्यायचे. दररोज सकाळी उठून पहिलं काम नाच आणि मग नाश्ता वगैरे वगैरे.
मी मध्ये एक डिस्टर्ब करते, हिचा आठवलं मला म्हणून सांगते. त्याच्या आधी पण सुद्धा तिने योगासनांचे हे सुरू केली होती, प्रॅक्टिस सेशन सुरू केली होती आणि आमच्या ग्रुपवरती रोज ती व्हिडिओ पाठवायची की आज मी हे एवढं वर्कआउट केलं, वजन तिने उतरवलं, नाचाचा तिने रियाज सुरू केला आहे, तिचे कष्ट तिने खूप घेतले.
हो, सेशन सुरू केलं होतं. हो.
खरं तर प्राजक्ताचा जो चेहरा आपण म्हणतो, एक अतिशय हसमुख असा तिचा चेहरा आहे, नेहमी तिच्या <laughs> चेहऱ्यावरती स्माईल असते. तर आता हा जो तिने रोल साकारलेला आहे ते तू कुठंतरी थांबून आता हसू नकोस बाई, थोडं सिरियस, असं कधी झालं का?
मला फक्त ना एकदाच तिच्या एकाच बाबतीत तिला सांगायला लागलं, तिचा चेहरा गोड आहे ना, तर तिला ते फुलवंती जे कॅरेक्टर आहे त्याच्यात खूप माज आहे की तिच्या नृत्याचा तिला गर्व आहे, तिच्या सौंदर्याचा गर्व आहे.
गोड गर्व,
तर याची तिला आठवण करून द्यावी लागली मला, बाकी काही करावं नाही लागलं की हे प्राजक्ता फुलवंती फुलवंती माज <laughs> एवढीच मला फक्त तिला आठवण करून द्यायला लागली.
काय कशी मेहनत घेतली, गर्व दाखवायचा आपल्याला, आपल्याला खूप गर्व आहे असं चेहऱ्यावर आणणं कसं कसं केलं तू?
या निमित्ताने मला ते काय मला माहित नाही कसं झालं, पण मला सेम प्रसाद पुरंदरे पण म्हणाले, ओ तुम्ही चुकीची निवडलीत कादंबरी. प्रसाद पुरंदरे म्हणजे बाबासाहेब पुरंदरेंचे चिरंजीव लहान. तर ते म्हणाले, अहो चुकीची कादंबरी निवडलीत तुम्ही, तुम्ही कशा काय फुलवंती असू शकतात. तेव्हा माझं असं हृदय बंद पडलं. <laughs> एका म्हणलं हे का म्हणतात असं, म्हणजे आता परत हक्क परत घेतायत का काय माझ्याकडून दिलेले, कारण दिले ज्येष्ठ सुपुत्रांनी आणि हे कनिष्ठ सुपुत्र बोलत होते. ते म्हणलं का असं म्हणताय तुम्ही, चुकलं का म्हणजे का चुकलं? नाही नाही तुम्ही लक्ष्मीचं पात्र करा, <laughs> तुम्ही लक्ष्मी आहात. हा म्हटलं पण लक्ष्मीला नाच नाचाचं काही नाही ना काम, फुलवंती नाचते ना. हा नाही नाही ते नाच वगैरे ते मला काय माहीत नाही, पण तुम्ही लक्ष्मी करायला पाहिजे. म्हटलं नाही आता ठरलंय, आता झालंय फर्स्ट शेड्यूल झालंय, तर त्यांची माझी ओळख झाली. म्हटलं का पण असं का म्हणताय? मी खोदून खोदून विचारलं का असं म्हणालात तुम्ही, म्हणजे तुम्ही का फुलवंती असू शकत नाही? अहो माज कुठून आणणार चेहऱ्यावर, <laughs> तो कसा आणायचा तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला, म्हणजे असं बघा बाबा.
मग तेव्हा काय थॉट यायचा जेव्हा नाही आपल्याला आता हे एक्सप्रेशन द्यायचंच आहे, क्लोज शॉट असतो तेव्हा तर ते
नाही नाही हे सी सी हा आम्ही विचार करत नाही. तुम्ही त्या कॅरेक्टरमध्ये घुसलात, तुम्हाला फक्त तुम्ही ते आहात पात्र आत्ता असं असं समजायचं असतं. म्हणजे मी माझी प्रोसेस ती आहे की मी मला ॲक्ट वगैरे करता येत नाही, मी ती व्यक्ती बनते, बनायचा प्रयत्न करते आणि ती व्यक्ती कशी वागेल, बोलेल, चालेल तसं मी करते.
बरोबर.
आणि त्यासाठी मला सगळ्यात महत्त्वाचा काय म्हणा ना, जो गाईड असतो तो माझ्यासाठी कथा, स्क्रिप्ट असतो. स्क्रिप्ट मला सांगते, तीच मार्गदर्शन करते आणि चुकतंय बरोबर आहे, हां दिशा निवडली ती बरोबर आहे, ते थोडं सटकतंय, ह्यासाठी दिग्दर्शक असतो. सो मी ह्या दोनच गोष्टींना फॉलो करते. बाकी
जो गश्मीर सरांना प्रश्न विचारला तोच तुलाही विचारते, रिअल लाईफमधील प्राजक्ता माळी आणि तू जे सांगते की फुलवंतीचं कॅरेक्टर अपोजिट आपल्याला म्हणताय की गर्व दाखवायचा आहे चेहऱ्यावर, परंतु तू छान नर्तिका तर आहेस, अभिनेत्री आहेस, सो तुझ्यातील आणि फुलवंतीमधील सिमिलॅरिटीज काय सांगता येतील?
हां आहेत, खूप साम्य पण आहे. काही गोष्टी जरी तुम्हाला वेगवेगळ्या वाटत असतील तरी देखील साम्यस्थळ जास्त आहेत असं मला वाटतं. एक तर येस नाच, दुसरं महत्त्वाची गोष्ट I think strength, स्वतःच्या म्हणण्यासाठी स्ट्रॉंगली उभं राहणं, त्यासाठी लढणं, नो मॅटर what, कोणासमोर बोलते आणि किती माणसांसमोर बोलते आणि कोणाच्या विरोधात जाते, आणि न्याय मिळवणं आणि त्यासाठी मुळात व्हॉइस रेज करणं हेच खूप इम्पॉर्टंट असतं. न्याय मिळणं न मिळणं पुढची गोष्ट आहे, पण त्यासाठी तुम्ही स्वतः आवाज उठवला पाहिजे. ते फुलवंतीमध्ये आणि ते माझ्यामध्ये पण आहे असं मला फार वाटतं. आणि स्ट्रेंथ इन जनरल स्ट्रेंथ. आणि स्ट्रॉंग व्यक्ती तो नाही जो नुसताच लढतो, स्ट्रॉंग व्यक्ती तो जो हरून सुद्धा तो एक्सेप्ट छान करतो की नाही हे माझं हे माझं हां माझं चुकलं आहे, I accept it. हे म्हणायला जास्त ताकद लागते, जास्त ठामपणा लागतो, अंगात जास्त बळ लागतं. तर I think हे दोन्ही माझ्यात आहे, जसं फुलवंतीमध्ये.
तर आपण पाहिले तर हा पेशवेकालीन आपण जो सगळा दाखवलेला आहे माहोल त्या सिनेमामध्ये, तर एकूणच या चित्रपटाचा युनिक पॉईंट काय सांगता येईल आपल्याला? आणि आता प्रेक्षक कशी दाद देतील हे अकरा तारखेला तर आपल्याला कळणारच आहे, परंतु जो ट्रेलर आहे त्याला भरभरून असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय प्रेक्षकांचा, तर काय वाटतं तुला एकूणच कसं यश मिळेल या सिनेमाला?
सी मी प्रेक्षक म्हणून कुठला सिनेमा बघायला जाते ज्याचं मला ट्रेलर टीजरवरून कळतं की याचं याचं कथानक खूप छान आहे, इंटरेस्टिंग सुरू आहे, काहीतरी इंटरेस्टिंग आहे हे, ठीक आहे. नंतर मी बघते की कोण कलाकार आहे त्याच्यामध्ये, कोणाकोणाला बघायला मिळणार आहे, कोणाकोणाचा अभिनय बघायला मिळणार आहे. त्यानंतर बघते कोणी दिग्दर्शित केलं आहे. त्यानंतर बघते की मग बाकी तंत्रज्ञ कोण आहेत, कोणी शूट केलं आहे, कोण डान्स कोरिओग्राफर आणि वगैरे वगैरे वगैरे, कशावर बेतलेलं आहे, इन जनरल सेटअप काय आहे, काय प्रोडक्शन व्हॅल्यू आहे, काय you know हा सगळा सेटअप बघितला जातो. ॲक्टर म्हणून पण मी या गोष्टी पाहते आणि प्रेक्षक म्हणूनही पाहते. जेव्हा कुठलाही सिनेमा येतो की हां हा बघायला जायचा आहे की नाही, मला असं वाटतं ह्या सगळ्या बाबींमध्ये हा आमचा सिनेमा टिकमार्क काय डबल टिकमार्क आहे <laughs> की उत्तम कथानक म्हणजे स्ट्रॉंग कथा, इमोशनल ड्रामा, हाय ड्रामा, बाबासाहेब पुरंदरेंची कथा आहे, म्हणजे अनबीटेबल अशी स्टोरी आहे, युनिव्हर्सल थॉट आहे. असं नाही की पेशवे काळातला आहे म्हणून आत्ताच्या घडीला काय रेलेव्हन्स नाही आहे, नाही, अजून दोनशे वर्षांनी केला तरी सुद्धा तो तितकाच रेलेव्हंट आहे अशी कथा आहे. आम्ही ट्रेलरमध्येही बऱ्याच गोष्टी रिव्हील नाही केलेल्या आहेत, अजूनही आम्ही दडवून ठेवलेल्या आहेत बऱ्याच गोष्टी, सो तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला कळेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना अपील होणार आहे. म्हणजे तरुण व्यक्तींना जेवढा तो आपलासा वाटेल तेवढाच ज्येष्ठ व्यक्तींना, सत्तरीच्या व्यक्तीला पण तो तितकाच आवडेल, असं काहीतरी आहे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर कलाकारांची फौज आहे, दिग्दर्शिका आमच्या इतक्या स्ट्रॉंग आहेत, प्रवीण सरांनी संवाद लेखन केलेलं आहे, म्हणजे दमदार कथा आणि धारदार संवाद असं लिथल कॉम्बिनेशन आहे इकडे. त्यानंतर तंत्रज्ञ महेश लिमये सर, उमेश जाधव सर आमचे डान्स कोरिओग्राफर आहेत आणि सगळंच केशभूषा वेशभूषापासून सगळ्या गोष्टींमध्ये इतका रिसर्च झालेला आहे. आणि भव्य दिव्यता, नेत्रदीपक असं की गेल्या कित्येक वर्षांमध्ये मराठी सिनेमामध्ये इतकी भव्यता तुम्ही पाहिली नसेल.
बरोबर.
रादर हा पहिला भव्य मराठी चित्रपट असेल इतक्या मोठ्या प्रमाणात सांस्कृतिक आहे, नृत्यमय, संगीतमय भेट आहे. तर मला वाटतं की सगळ्याच बाबींमध्ये हा उजवा ठरणारा चित्रपट आहे. तर हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच बघितला पाहिजे, पहिल्या आठवड्यात बघितला पाहिजे. मराठी प्रेक्षकांनी मराठी सिनेमाला प्राधान्य दिलं पाहिजे आणि तो प्रायोरिटीने बघितला पाहिजे. तर आत्ताच पैसे बाजूला काढून ठेवा <laughs> आणि हा सिनेमा अकरा ऑक्टोबरला येतोय तुमच्या भेटीला. बाराला सुट्टी आहे, दसरा आहे, तर तुम्ही अकरा बारामध्येच बघून घ्या.
इतरही दिग्गज कलाकार आहेत या सिनेमात, तर नावं सांगता येतील त्यांची?
होय, प्रसाद ओक, मंगेश देसाई, क्षितिश दाते, दीप्ती लेले, चिन्मयी सुमित, सुखदा खांडकेकर, विभावरी देशपांडे, राया अभ्यंकर, ऋषिकेश जोशी, वेल वैभव मांगले, वेल स्नेहल तरडे, तिने पण लक्ष्मीची भूमिका साकारलेली आहे शास्त्री बुवांच्या पत्नीची.
वैभव.
We missed Pravin Tarde. <laughs> एक होता होता how can I forget this. Sameer Chougule, Gaurav More, Prithvi Pratap, Vanita Kharat, Chetana Bhat, Rohit Mane, हा सतरा टीम आहे. प्रमुख भूमिकेत नाही आहेत, एक पाहुणे कलाकार म्हणून आलेत, पण प्रेमाखातर आलेत, मानधन न घेता आलेत.
अरे वा वा, ही खूप महत्वाची गोष्ट तू मेन्शन केली.
<laughs> ही फार महत्वाची गोष्ट आहे. या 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 या
एक को-स्टार म्हणून गश्मीरचे काही काय म्हणतो आपण गुण सांगू शकशील जे एका को-स्टारमध्ये असायलाच हवे आणि तुला ते भावले देखील?
गश्मीर अत्यंत प्रोफेशनल व्यक्ती आहे, जी गोष्ट मला फार भावते. मला कामाच्या ठिकाणी काम करायला येणारी माणसं फार आवडतात. तुम्ही ज्यासाठी आलाय ना ते सोडून बाकी तुम्ही काय काय करत असाल मला काही मग मग तो गेला मग माणूस रिस्पेक्टच जातो त्याविषयी की भाऊ काय म्हणणं काय, काहे के लिए आए हो भैया. नो नॉनसेन्स झोन आहे माझा आणि तो त्याचाही आहे, त्यामुळे ते फार माझ्यासाठी अपिलिंग होतं. नंबर दोन, तो ना सहकलाकार म्हणून खूप समजूतदार आहे आणि बोलून नाही दाखवत, तो करतो. म्हणजे एक असं आमचं एक शूट होतं, पहाटेचे तीन वाजलेले, पालखीमधून मला उतरायचं होतं आणि मला उतरता येत नव्हतं. त्यांनी बाहुलीसारखं अलगद उचललं आणि मला खाली ठेवलं.
अरे बाप,
मी त्याला म्हणलं पण नाही, गश्मीर मला हात देतो का वगैरे काही नाही, मला माहीतही नव्हतं. त्यांनी मी बाहेर आल्यावर मला कळलं की माझ्या आयुष्यात काय झालंय. <laughs> सो अशा पद्धतीचं आहे ना मूकपणे सांभाळून घेणं आणि मदत करणं हे जे आहे ना, हा त्याचा खूप चांगला गुण आहे. आणि चोख काम करतो तो. म्हणजे असं वाटतं की अरे ह्यानी हे चोपलंय, याच्या पुढचं वाक्य मी चोपलंच पाहिजे. ही हे जे ही एनर्जी मिळते ना, मग तो सीन रंगत जातो, चढत जातो, खुलत जातो. जर आपल्याला अपेक्षित रिस्पॉन्स समोरून नाही आला तर मग तो कदाचित तो हां बरा झाला सीन या कॅटेगरीमध्ये जातो. पण जेव्हा डिरेक्टर सांगतोय त्याच्या पल्याड जाऊन ॲक्टर स्वतःचे इनपुट्स टाकतो आणि आणखी तो उचलतो ना सीन, तेव्हा मजा येते. सो मजा आली.
सेम क्वेश्चन, काय सांगाल प्राजक्ता?
ममो सेमच अगदी. ते सगळं, एक तर ती निर्माती पण होती, त्यामुळे तिच्यावरती सगळ्या सिनेमाला पुढे नेण्याचा आणि शेड्यूल कंप्लीट करण्याचा आणि बजेटमध्ये कंप्लीट करण्याचा भार होता आणि त्या प्रेशरमध्ये ती बारा तास एक अभिनेत्री म्हणून काम करत होती, मध्यवर्ती भूमिका करत होती परत.
बरोबर, मोठी जबाबदारी.
सो मग त्याकरता तिचं फार कौतुक, कारण ती ज्या अशी झपाटून जे काम करत होती त्यात असं मग ती जे म्हणाली प्रोफेशनल होता आणि तर पण असं वाटायचं की अरे मग मला असं वाटतं की लास्ट शेड्यूलमध्ये तर माझं असं होतं की हिच्याकरता थोडं आउट ऑफ the way जाऊन एक्स्ट्रा तास येते वगैरे सुद्धा आपण काम केलं पाहिजे, कारण ती खरंच खूप पुट इन करते, ती दोनशे टक्क्यापेक्षा जास्त त्या चित्रपटाला देते. आणि असे
कुठून आणती ती एवढी एनर्जी, येते कुठून तिच्यात?
तिला फुलवंती व्हायचं असेल तर असं करावं लागतं, म्हणजे त्याच्याकरता काय असं हे, म्हणजे आता मी प्राजक्ता म्हणून कौतुक तिचं करतो आत्ता, पण तिकडे सेटवरती जर का कोणी मला म्हणलं की अरे प्राजक्ता सकाळी आणि मग रात्री शूट झाल्यानंतर सुद्धा ती बसते प्रोडक्शन टीम वगैरे, तर म्हणलं म्हणून काय झालं मग काय फुलवंती करतीये ना ती, करायचं असेल तर तिला हे करावं लागणार आहे, ह्याच्यात काही फार कौतुकाचं गोष्ट नाही असं असं तिकडे म्हणायचो.
टिपिकल शास्त्री बुवा आहेत हे आमचे.
हो, पण तिला करायचं आहे ना, तिलाच त्याची फळं मिळणार आहेत, तीच मोठी होणार आहे त्यांनी, तर तिने करायलाच पाहिजे.
बरोबर.
उगाच कौतुक सांगू नका की कशी ती रात्री एक वाजेपर्यंत बसतीये, केलंच पाहिजे म्हणलं. आणि ती आलीच पाहिजे सकाळी. त्यामुळे मी सेटवरती पहिला, कारण मी सगळ्यात पहिला पोहोचायचो, कारण मला टक्कल लावायचं असायचं, त्यामुळे सात वाजता मी सेटवर हजर असायचो. पहिल्या दिवशी तर मी स्पॉट बॉय बिट बॉयला पण उठवलं चला चला करून वगैरे. दुसऱ्या दिवशी सगळे जागे होते की हे येतात त्यामुळे आपण राहू. तर मी आलं की पहिलं मी तेच विचारायचो, बाई आल्या का? <laughs> आणि हो हो माझं नेहमीच होतं मुद्दाम आहे की बाई आल्या, जस्ट गेज करायला की how serious she is.
अगदीच कॅरेक्टर मध्ये
आणि नसेल तर एखाद दिवस मी तुला बोलून दाखवेन की तू निर्माती आहेस ना, तू सगळ्यांच्या आधी येऊन इथे उभी असली पाहिजेस, असं मुद्दाम जरा टोमणा वगैरे.
तुम्ही चान्स शोधत
हा छान, पण तिने तो चान्स दिला नाही कधी.
दिला नाही.
<laughs> पण ठीक आहे असं, पण छान मजा आली, खूप छान वाटलं.
सवाल. एकूणच खूप छान गप्पा झाल्या आपल्या. खूप एक्सायटेड आहोत आम्ही सर्वच फुलवंती पाहायला. एक दिग्दर्शिका म्हणून आपण जर पाहिलं तर उत्कृष्ट तुमची टीम आहे, सर्वजण मेहनतीने काम करतात, परंतु तुम्हाला ही फिल्म करणं किती चॅलेंजिंग होतं?
मला कागदावरती ना क्रिएटिव्ह आपण कितीही राहू शकतो. म्हणजे आपण कागदावरती उतरवताना आपण काहीही लिहू शकतो, म्हणजे आपल्या हो म्हणजे आपण काहीही लिहू शकतो
बियॉन्ड.
हम्म.
ना, कितीही क्रिएटिव्ह राहू शकतो.
बरोबर.
पण ॲक्च्युअल जेव्हा आपण एक्झिक्युशन करतो एखाद्या चित्रपटाचं त्यावेळी खूप मर्यादा, खूप बाजूनी मर्यादा येतात त्याला, क्रिएटिव्हिटीला. तर मी एक शिकले की क्रिएटिव्हिटीच सगळं नसतं. म्हणजे एक म्हणजे आता समजा मला एखादा सीन असं करायचं आहे की ते एक गाणं आम्हाला करायचं होतं की ते असं थोडंसं ड्रीमी करायचं होतं, ते ढगांमध्ये स्वर्गीय त्याला फील द्यायचा होता. तर मी लिहिताना आणि इमॅजिन करताना मी कितीही इमॅजिन करू शकते काही, पण ॲक्च्युअल एक्झिक्युशन करताना तेवढं व्ही एफ एक्सचं बजेट आहे का याचा मला विचार करायला लागतो. अनेक म्हणजे जे तंत्रज्ञ आहेत माझ्यासोबत, मी पहिल्यांदा दिग्दर्शन करत होते, माझ्याबरोबर जे तंत्रज्ञ काम करत होते त्यांचा अनुभव माझ्यापेक्षा खूप मोठा आहे.
तर जरी मी पदाने या ह्याच्यामध्ये मोठी असेन तरी अनुभव आणि वय यांनी सगळ्यांनी सगळेच तंत्रज्ञ, सगळेच विभाग प्रमुख जे होते ते मोठे होते. तर त्यांची मतं मला ऐकून त्यांच्या डोक्यामध्ये काय आहे ह्यांची सांगड घालून ते ॲक्च्युअल एक्झिक्युशन करायचं होतं. तर हे करणं थोडंसं मला म्हणजे शिकण्यासारखं झालं, चॅलेंजिंग झालं.
नक्कीच. आणि या कलाकारांचे जर एफर्ट्स पाहिले आपण तर तो अगदी असा इझिली घडलेला सिनेमा असं मला तरी वाटते तुमच्याशी गप्पा गोष्टी केल्यानंतर. तुम्हा सर्वांचेही मनपूर्वक आभार आमच्या टीमशी बातचीत केल्याबद्दल. तर आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल, एक ते अकरा तारखेला तुमचा सिनेमा तिघं मिळून सांगा.
मी सुरुवातीलाच बोलले नेमकं हे. हां हां शास्त्री बुवा.
ठीक आहे, एकदा शेवट. शास्त्री.
काही नाही, नमस्कार. अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आमचा सिनेमा फुलवंती हा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय. तर सहकुटुंब सहपरिवार जाऊन हा चित्रपटगृहातच जाऊन पहा. आणि विविध माध्यमातून आता सोशल मीडियावर, इंस्टाग्राम असो, ट्विटर असो, फेसबुक असो, त्यावर आपला अभिप्राय नक्की कळवा, कारण तुम्ही त्याचा अभिप्राय कळवल्यानंतर आणखी लोक उत्सुक होतील चित्रपटाबद्दल आणि जाऊन चित्रपटगृहातच चित्रपट पाहतील.
ओके, तुम्हा सर्वांचेही मनपूर्वक धन्यवाद. तर पडद्यामागील शास्त्री बुवा आणि फुलवंती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि येत्या अकरा ऑक्टोबरला आपल्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन फुलवंती हा सिनेमा नक्की पहा. तुर्तास धन्यवाद.